नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या क्लासमध्ये मराठी व्याकरणाचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आणि ज्याच्यापासून मराठी व्याकरणाची सुरुवात होते असा भाग घेणार आहोत आपण. त्याचं नाव आहे शब्दांच्या जाती. आता नेमक्या शब्दाच्या जाती काय आहेत ते आपण या लेक्चरमध्ये शिकणार आहोत. आज आपण मराठी व्याकरणातील एक झकास, मजेदार व खूप महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत आणि तो म्हणजे शब्दांच्या जाती. मराठी भाषा म्हणजे एक जादू आहे आणि त्या जादूतील प्रत्येक मंत्र म्हणजे एक शब्द. पण हा शब्द कसा आला, कोणत्या जातीचा आहे, कोणती भूमिका पार पाडणार आहे हे समजलं की व्याकरण आपल्या हाताच्या पंजात येईल. मित्रांनो, शब्द म्हणजे काय सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊ. शब्द एक अर्थ व्यक्त करणारा ध्वनिसमूह. उदाहरणार्थ राम, फूल, धावतो, लाल आणि हे सर्व याला आपण शब्द असं म्हणू शकतो. शब्दाचा जन्म दोन ठिकाणी होतो. नंबर 1, नामरूपी शब्द, जसे की माणूस, झाड, पुस्तक. हे कशाचं नाव आहे? एका व्यक्तीचं किंवा झाडाचं किंवा पुस्तकाचं नाव आहे. दुसरा एक आहे प्रकार त्याचा भावनारूपी शब्द, जसे की प्रेम, राग आणि आनंद. हे त्याच्या गुणधर्माविषयी आपल्याला माहिती सांगत आहेत. तर हे आपण रितसर पुढच्या स्लाइडमध्ये समजून घेऊ की नेमक्या शब्दाच्या जाती काय आहेत. तर मित्रांनो, प्रामुख्यानं शब्दाच्या 8 जाती पडतात. त्याच्यामध्ये आपण सुरुवातीपासून बघूयात. पहिली जी शब्दाची जात आहे तिचं नाव आहे नाम. नाव सांगणारे, या सृष्टीतील कोणत्याही वस्तूला, प्राण्याला, पक्षाला दिलेलं नाव म्हणजेच नाम होय. मग ते कोणताही प्रकार असेल, एखादा पुरुष असेल, एखादी स्त्री असेल, एखादी वस्तू असेल, एखादा पदार्थ असेल, त्या सगळ्यांना दिलेलं नाव जे आहे त्याला आपण नाम असं म्हणतो. याची जर व्याख्या करायची झाली, सृष्टीतील कोणत्याही वस्तूला दिलेलं नाव किंवा सृष्टीतील कोणत्याही गोष्टीला दिलेलं नाव म्हणजेच नाम होय. या ठिकाणी आपण उदाहरण बघितलंय, राम, पेन, त्याच्यानंतर पुणे, त्यानंतर एखाद्या शहराचं नाव घेऊ शकतो, परभणी, नांदेड, कोल्हापूर, सोलापूर, हे सगळे जे नाव आहेत हे शहराचे नाव आहेत, पण हे काय शेवटी नाव आहेत, म्हणून याला आपण नाम असं म्हणू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, कळालं ना नाम म्हणजे काय? आता एखाद्या विद्यार्थ्याचं नाव असेल राम, हे नाम काय आहे? राम. तसंच जर राम काही विचारल्याच्या नंतर आपल्याला काय सांगता येईल? हे नाम आहे. एखाद्या मुलीचं नाव असते रोहिणी, हे काय झालं? नाम झालं. एखाद्या झाडाचं नाव, अशोकाचं झाड आपण बघतो, जर थंड हवेच्या ठिकाणी थंड जी काही क्षेत्र असतात तिथं कोणते झाडं असतात? अशोकाचे उंच उंच झाडं असतात, त्याचं नाव काय? अशोका. आपल्या इकडे कोणतं झाड असते? सीताफळाचं असते, पेरूचं असते. तर पेरू, सीताफळ हे काय झाले? नाव झाले. यालाच आपण दुसरं तिसरं काही नाही, नाम असं म्हणतो. आणि हेच आपल्या या शब्दाजातीचा पहिला भाग, पहिला टॉपिक. त्याच्यानंतर बघू सर्वनाम म्हणजे काय.
याची व्याख्या बघा, नामाऐवजी वापरला जाणारा शब्द मग तो कोणत्याही वाक्यात असो त्याला आपण सर्वनाम असं म्हणतो. उदाहरणार्थ बघा, तो, ती, ते. किंवा मी आता तुम्हाला बोलताना जर मी काही माझ्याविषयी स्वतःविषयी जर काही शब्द वापरले की मी आज तुम्हाला शब्दाच्या जातीबद्दल तुम्हाला शिकवत आहे, तर हे माझ्याबद्दल मी कोणता शब्द वापरला आहे? मी नावाचा. तर हे देखील एक सर्वनाम आहे. ते माझ्याबद्दल मी काय केले? सर्वनाम वापरले. एखाद्या वाक्यामध्ये कोणत्याही समोरच्या व्यक्तीविषयी आपण एखादा शब्द घेत असतो त्याला आपण सर्वनाम म्हणतो. जसं की बघा, दोन वाक्य घेऊत आपण. <clears throat> Sachin दररोज शाळेत जातो आणि तो क्रिकेटसुद्धा खेळतो. आता याच्यामध्ये सचिन हे पहिला जे काही शब्द आहे, पहिल्या वाक्यामध्ये येणारा सचिन दररोज शाळेत येतो आणि तो क्रिकेटसुद्धा खेळतो, ते पहिल्या वाक्यामध्ये जे सचिन नाव आहे ते नाम आहे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या वाक्यामध्ये आपण सचिन या नामाऐवजी आपण तो हा शब्द घेतला आहे, तर तो हा जो शब्द आहे हा सचिनच्या नावाऐवजी आलेला आहे, म्हणून याला आपण सर्वनाम असं म्हणतो. कळालं का? तो म्हणजे त्याच्या, त्यांनी, त्याचे, आम्ही, आम्हाला, आम्ही, आमचे असे जे शब्द आहेत त्याला आपण विद्यार्थी मित्रांनो सर्वनाम असं म्हणू शकतो. आता मी तुमच्याविषयी जर शब्द काय वापरला की तुम्ही आता लेक्चर करत आहात, तर तुम्ही हा जो शब्द आहे तुम्ही, तर हा तुमच्याविषयी वापरलेला एक मी शब्द आहे तुमच्या नामाविषयी, म्हणून याला आपण सर्वनाम असं म्हणू शकतो. ओके, सर्वनाम म्हणजे काय? नामाऐवजी वापरला जाणारा शब्द. सर्वनाम म्हणजे काय? नामाऐवजी वापरला जाणारा शब्द. नाम म्हणजे काय? सृष्टीतील कोणत्याही वस्तूला, प्राण्याला, पक्षाला दिलेले नाव म्हणजे नाम. ओके, तिसरा प्रकार बघूयात आपण, विशेषण. नामाची खासियत सांगणारे शब्द. नामाची खासियत सांगणारे शब्द म्हणजे विशेषण. दुसरी व्याख्या बघा, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असं म्हणतात. ओके, कळालं? <clears throat> नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असं म्हणतात. जसे की एखादं गुलाबाचं फूल आहे, गुलाबाचे फूल सुंदर आहे, गुलाबाचे फूल सुंदर आहे. बघा वाक्य आपण बघू त्या ठिकाणी, गुलाबाचे फूल कसं आहे? सुंदर आहे. हे एक वाक्य आहे, गुलाबाचे फूल सुंदर आहे. आता ह्या वाक्यामध्ये गुलाब हे आहे नाम, या वाक्यातलं काय आहे? नाम. गुलाबाचे फूल हे नाम आहे. त्याच्यानंतर या गुलाबाच्या फुलाबद्दल या वाक्यामध्ये दुसरा एक शब्द एक विशेष आणि खास माहिती सांगतोय, तो शब्द आहे सुंदर. म्हणून हे सुंदर जे आहे याला आपण विशेषण असं म्हणू शकतो. सुंदर काय आहे? विशेषण आहे. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असं म्हणतात. मग वाक्यामध्ये जिथं कुठं सुंदर, लहान, मोठा, उंच, प्रेमळ, मायाळू, दयाळू असे जर शब्द आले तर त्याला आपण विशेषण असं म्हणू शकतो. जसं की <clears throat> आपण एखाद्या स्वीट मार्टवर गेलो असताना तिथं आपण जर समजा काही एखादा पेढा खाल्ला तर पेढा कसा असतो? गोड असतो. कसा असतो? गोड. तर हा जे गोड नावाचा शब्द या वाक्यामध्ये आला तो त्या पेढ्याविषयी विशेष माहिती सांगत आहे, म्हणून त्याला आपण विशेषण असं म्हणतो. ओके, त्याच्यानंतर बघा चौथा प्रकार जो आहे तो आहे क्रियापद.
वाक्यातील कृतीविषयी माहिती सांगणाऱ्या शब्दाला, क्रियेविषयी माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियापद असं म्हणतात. जसं की मी आंबा खातो, या ठिकाणी या वाक्यामध्ये खातो हा जो शब्द आहे हा क्रियेविषयी माहिती सांगत आहे म्हणून याला आपण क्रियापद असं म्हणतो. रोहन दररोज सकाळी 10 किलोमीटर धावतो. आता धावतो हा शब्द जो आहे हा त्याच्या क्रियेविषयी माहिती सांगायला आहे, म्हणून हा जो शब्द आहे याला आपण क्रियापद असं म्हणू शकतो किंवा सांगू शकतो. धावतो, येतो, खातो, जातो, पळतो हे सगळे जे शब्द आहेत, जे जे शब्द क्रियेविषयी माहिती सांगतील, तुम्ही एखादी क्रिया, आता तुम्ही लेक्चर करत आहात तर करत आहात हे क्रियापद आपल्याला या ठिकाणी म्हणता येते. मी तुम्हाला शिकवत आहे तर शिकवत हा जो शब्द या ठिकाणी क्रियापद म्हणून आपल्याला सांगता येतो. तर हा झाला चौथा प्रकार. त्याच्यानंतर आपण पुढे बघू क्रियाविशेषण. आता यालाच आपण क्रियापदाविषयी विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण असे म्हणतात असं म्हणू शकतो. ओके, कृती कशी घडते ते सांगणारे शब्द म्हणजे क्रियाविशेषण होय. यापैकी जर जास्त सोप्या भाषेत समजून घ्यायचं असेल लक्षात ठेवा, क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण असं म्हणतात. कळालं का? क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण असं म्हणतात. जसं की या ठिकाणी उदाहरणार्थ बघा, पटकन, हळू. बघा, पाणी संथ गतीने किंवा हळू गतीने वाहते. पाणी हळू गतीने वाहते. जास्त जर उतार नसेल तर पाणी काय करते, हळू गतीने वाहते. तर पाणी या ठिकाणी नाम आहे आणि वाहते हे काय क्रियापद आहे. या क्रियापदाबद्दल हळू हा शब्द विशेष माहिती सांगते की पाणी कसं वाहते, तर आपल्याला सांगता येईल की हळू वाहते, म्हणून हळू हा जो शब्द आहे याला आपण क्रियाविशेषण असं म्हणतो. त्यानंतर बघा पटकन, <clears throat> एखादं काम रोहन लवकर लवकर काम करतो, याच्यामध्ये लवकर हा जो शब्द आहे तो क्रियाविशेषण आहे. त्याच्यानंतर गाडी पटकन फाट्यावर येते. आता हे पटकन नावाचा जो शब्द आहे, एखादी बस नाही का एखाद्या फाट्यावर येते, तर त्याला आपण पटकन जर हा शब्द वापरला तर पटकन हा त्या येण्याविषयीचा एक शब्द आहे, जास्त माहिती सांगणारा शब्द आहे, म्हणून याला आपण क्रियाविशेषण असं म्हणतो. याच्यामध्ये पटकन, हळू अशा प्रकारचे शब्द येऊ शकतात. त्यानंतर बघा पाचवाच्या नंतर सहावा जो प्रकार आहे त्याचं नाव आहे शब्दयोगी अव्यय. आता क्रियाविशेषणच्या समोर पण आपण अव्यय हा शब्द लावू शकत असतो, क्रियाविशेषण अव्यय असंही देखील त्याला आपण म्हणू शकतो. शब्दयोगी अव्यय बघूत आपण काय, नामाला किंवा सर्वनामाला जोडून येणारा शब्द, नामाला किंवा सर्वनामाला जोडून येणारा शब्द म्हणजे शब्दयोगी अव्यय होय. जसं की बघा आता तिच्याकडून, तिच्या हे जे काय आहे हे सर्वनाम आहे, या सर्वनामाला एक शब्द जोडून आला आहे कोणता, कडून. मग कडून हा जो शब्द आहे याला आपण शब्दयोगी अव्यय म्हणू शकतो. या ठिकाणी बघा त्याच्या हे एक सर्वनाम आहे, त्याला एक शब्द जोडून आला आहे कडे, म्हणून याला आपण शब्दयोगी अव्यय म्हणू शकतो, कोणता, कडे. त्यानंतर बघा शहाणपण, शहाण एक शब्द आहे शहाणा, त्याला एक शब्द जोडला आहे पण, तर हे पण हा शब्द या नामाला जोडून आला आहे म्हणून त्याला आपण काय म्हणतो, शब्दयोगी अव्यय. त्यानंतर पण, हुशारपण हा देखील एक शब्द आपल्याला त्याच्यामध्ये घेता येईल. त्याच्यानंतर हा एक प्रत्यय दर्शवणारे शब्द आहेत, याला आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघणारच आहोत जेव्हा आपण स्पेशल या एका एका टॉपिकविषयी माहिती घेणार आहोत, त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर पुढचा टॉपिक बघा, उभयान्वयी अव्यय. दोन वाक्य जोडणारे शब्द त्यांना आपण उभयान्वयी अव्यय असं म्हणतो. दोन वाक्यांना जोडणारे शब्द म्हणजे उभयान्वयी अव्यय. दोन वाक्यांना जोडणारे शब्द म्हणजे उभयान्वयी अव्यय. जसे की बघा, आपण बोलत असताना नेहमी आणि, पण, कारण असे शब्द वापरत असतो. जसं की मी काल शाळेत आलो असतो, एखादा लहान विद्यार्थी जे आहे त्याला शाळेत यायचं नसेल तर कारण काय, मी काल शाळेत आलो असतो पण माझी तब्येत बरी नव्हती. मग या दोन वाक्यांना मी काल शाळेत आलो असतो हा एक वाक्य आहे आणि माझी तब्येत बरी नव्हती हे एक दुसरं एक वाक्य आहे. हे दोन जे वाक्य ते कोण्या शब्दांना जोडले तर पण या शब्दांना जोडलेत, म्हणून याला आपण उभयान्वयी अव्यय असं म्हणू शकतो. जसं की दुसरा शब्द बघा, आणि राम आणि श्याम. आता राम एक नाव आहे आणि श्याम एक नाव आहे, या दोन शब्दांना जोडणारा एक शब्द मध्ये आला आहे तो म्हणजे आणि, म्हणून आणि या शब्दाला आपण उभयान्वयी अव्यय असं म्हणू शकतो. त्याच्यानंतर कारण हा शब्द देखील आपल्याला याच्यामध्ये घेता येईल. आता लास्ट आहे बघा, केवल प्रयोगी अव्यय. याची डेफिनेशन सांगताना असं म्हणता येईल की भावनेचा उद्रेक व्यक्त करणाऱ्या शब्दाला केवल प्रयोगी अव्यय असं म्हणतात. भावनेचा उद्रेक व्यक्त करणाऱ्या शब्दाला केवल प्रयोगी अव्यय असं म्हणतात. आता भावनेचा उद्रेक कधी होतो मित्रांनो, एक तर आपल्याला जास्त आनंद झाला असेल तर, नाहीतर आपल्याला जास्त दुःख झालं असेल तर, किंवा आपल्यासोबत एखादी अनपेक्षित गोष्ट घडली असेल, आपल्याला गॅरंटी नसते समजा आपण त्या परीक्षेमध्ये पास होईल का नाही, पण त्या परीक्षेमध्ये जर आपल्याला डायरेक्ट 80% पडले तर आपल्याला एक आश्चर्याचा धक्का बसतो ना, आपण काय म्हणतो, अरे वा, अरे बापरे कसं काय पडले. मग हे जे शब्द आहेत अरे बापरे, अरे वा, आहे की नाही. त्याच्यानंतर आपण आपला रिझल्ट बापाला जाऊन सांगितल्यानंतर बाप काय म्हणतो, बापरे तू तर कधीच अभ्यास करत नव्हता, तू कसं काय बाप झाला. मग बाप जो काही बापरे शब्द वापरतो, आपण जे काय अरे वा शब्द वापरतो, त्यानंतर अरे बापरे हा जो शब्द वापरतो, हे सगळे शब्द आपल्या भावनेचा उद्रेक व्यक्त करणारे आहेत, म्हणून आपण याला केवल प्रयोगी अव्यय असं म्हणत असतो. काय म्हणतो, केवल प्रयोगी अव्यय. शाबास, अरे वा, है की नाही, अशा प्रकारचे जेवढे शब्द असतील त्याला आपण केवल प्रयोगी अव्यय असं म्हणत असतो. यांना ओळखायचं एक सोपं मंत्र आहे मित्रांनो. जर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न आला केवल प्रयोगी अव्यय ओळखा, तर या प्रत्येक केवल प्रयोगी अव्यय जो शब्द आहे त्याच्यासमोर उद्गारवाचक चिन्ह असते, याच्यावरून आपल्याला त्याला आयडेंटिफाय करू शकत असतो. ओके, तर ह्या आतापर्यंत आपण घेतलेल्या शब्दांच्या 8 जाती आहेत. आता शब्द कशाला म्हणायचे हे आपण आधीच बघितलंय. आता शब्द समजून घेत असताना एक थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतो पुढच्या लेक्चर आपल्याला सोपं जाण्यासाठी. शब्द हा आपला सगळ्यात पहिला टॉपिक होता, है की नाही. तर शब्द कोणाला म्हणायचं, एकापेक्षा अधिक अक्षर जेव्हा एकत्र येतात आणि त्याच्यापासून आपल्याला काहीतरी एक बोध मिळतो तेव्हाच त्याला आपण शब्द असं म्हणू शकतो. एखादा कोणताही शब्द आला असेल, शब्दाचा समूह, आणि त्याच्यापासून आपल्याला जर काही अर्थपूर्ण बोधच प्राप्त होत नसेल तर त्याला आपण शब्द म्हणत नाहीत. ओके, या ठिकाणी जसं बघा आपला भारत देश आहे, भारत, एक भा नावाचा अक्षर आहे, र नावाचं अक्षर आहे, त नावाचं अक्षर आहे, हे तीन एकत्र येऊन एक शब्द तयार होते भारत. तर लगेच आपल्यासमोर आपल्या भारत देशाचा एक नकाशा उभा राहतो आणि आपला भारत देश आहे असं आपण अभिमानाने सांगतो. आता याच ठिकाणी जर समजा तर भा असा शब्द जर आला तर याच्यापासून आपल्याला काय अर्थपूर्ण बोध प्राप्त होतो का? तर नाही. म्हणून याला आपण शब्द म्हणू शकत नाहीत. म्हणून मित्रांनो लक्षात घ्या, एकापेक्षा अधिक अक्षरं एकत्र येऊन त्या अक्षरांच्या समूहापासून जर आपल्याला काही अर्थपूर्ण बोध प्राप्त होत असेल तर त्याला आपण शब्द असं म्हणतो, अन्यथा त्याला शब्द म्हणत नाहीत. ओके, शब्द हा विचार, भावना व ज्ञान याचा दूत आहे. जर शब्दच नसते तर इतिहास, विज्ञान, प्रेमकथा किंवा कविता हे काहीही अस्तित्वात आलं नसतं. म्हणजेच इव्हन आपल्या भारत देशामध्ये किंवा इव्हन जगामध्ये जेवढं काही साहित्य आपल्यासमोर उपलब्ध आहे, हे जर शब्द नसते तर हे आपल्यासमोर उपलब्ध झालेलं नसतं. म्हणून शब्दच हा सगळ्यांचा आधार आहे असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. आता या ठिकाणी शब्दाबद्दल आपण काय उदाहरण घेऊ बघा. या ठिकाणी आई हा शब्द ऐकल्यावर आपल्या डोळ्यात पाणी येते का नाही? सगळ्या आपल्या जीवनामध्ये आपल्याला सगळ्यात प्रिय जर कोण असेल तर ती आपली आई असते. म्हणून आई हा जो शब्द आहे हा एक नाम म्हणून आपण घेऊ शकत असतो. त्याच्यानंतर बघा दुसरा शब्द मी म्हणलो तर हे सर्वनाम होईल हा. म्हणजे मी हे आपण जे सर्वनाम वापरतो हे मी आपण स्वतःविषयी वापरतो म्हणून याला सर्वनाम म्हणतात. त्यानंतर आधी आपण एक उदाहरण घेतलेलं आहे, गुलाबाचे फूल सुंदर असते. या वाक्यामध्ये जे काही सुंदर शब्द आलेला असतो त्याला आपण विशेषण असं म्हणतो. त्याच्यानंतर मी धावतो, धावतो हे आपल्या क्रियेविषयी माहिती सांगतो म्हणून याला आपण कृतिदर्शक किंवा क्रियापद असं म्हणतो. आतापर्यंत या लेक्चरमध्ये आपण जेवढं काही घेतलेलं आहे हे जर सगळं काही समजलं असेल तर पुढचे सर्व धडे आपल्याला फुल ऑन धमाल असणार आहेत. मराठीच्या या व्याकरणामधला आपला एकही मार्क कटणार नाही याची आपण या ठिकाणी खात्री तुम्हाला देऊ शकतो. पुन्हा येणाऱ्या पुढच्या लेक्चरमध्ये आपण सर्वत्र जे काही आहे स्पेशल एक एक नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद एक स्पेशलायझेशन करून पुढचा लेक्चर घेणार आहोत एका एका टॉपिकवरती. तर भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद.